नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि श्रीलंका यांच्यात ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषधनिर्माण, आरोग्य या महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. स्थलांतर आणि परदेशी नागरिक विधेयक दोन हजार पंचवीसवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची स्वाक्षरी. देशाच्या वायव्य भागात उष्णतेच्या लाटेचा तर दक्षिण भागात मुसळधार पावसाचा इशारा. आणि अभिनेता मनोज कुमार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या श्रीलंका दौऱ्यात आज दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषधनिर्माण, आरोग्य अशा एकूण सात महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमार दिसनायके यांच्यात प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाल्यानंतर केलेल्या संयुक्त निवेदनात दोन्ही नेत्यांनी आपली भूमिका मांडली. प्रधानमंत्री मोदी म्हणाले,
शामपुर सोलर पावर प्लांट से श्रीलंका की ऊर्जा सुविधा में मदद मिलेगी. मल्टी प्रोडक्ट पाइपलाइन के निर्माण और त्रिंकोमाली को ऊर्जा हब के रूप में विकसित किए जाने के लिए जो समझौता हुआ है, उसका लाभ श्रीलंका के सभी लोगों को मिलेगा. दोनों देशों के बीच ग्रिड इंटरकनेक्टिविटी समझौते से श्रीलंका के लिए बिजली एक्सपोर्ट करने के विकल्प खुलेंगे.
यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना श्रीलंका मित्र विभूषण हा श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. भारताच्या शेजारी देशांना प्राधान्य धोरणात आणि विजन महासागर संकल्पात श्रीलंकेला विशेष स्थान असल्याचं सांगून प्रधानमंत्र्यांनी श्रीलंकेची वाटचाल प्रगतीपथाकडे होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. शेजारी देशांची सुरक्षितता एकमेकांच्या सहकार्यावर अवलंबून असल्यानं भारत, संयुक्त अरब अमिरात आणि श्रीलंका यांच्यात सुरक्षा करार महत्त्वाचा आहे, असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. भारत आणि श्रीलंकेतल्या मच्छीमारांच्या प्रश्नाबद्दल मानवतावादी दृष्टिकोनानं तोडगा काढण्यावर सहमती झाल्याचंही त्यांनी सांगितलं. भविष्यात दोन्ही देशांमधली भागीदारी नव्या उंचीवर नेण्यासाठी वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. श्रीलंकेतल्या काही मंदिरांच्या निर्मितीसाठी भारत सहकार्य करेल, असं ते म्हणाले. श्रीलंकेत आर्थिक सुधारणांसाठी सहाय्य केल्याबद्दल श्रीलंकेच्या अध्यक्षांनी प्रधानमंत्र्यांचे आभार मानले. भारताच्या सहकार्यानं श्रीलंकेत सुरू असलेल्या अनेक विकास कामांचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. रामनवमीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या तामिळनाडूला भेट देणार असून रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडणाऱ्या नवीन पंबन रेल्वे पुलाचं उद्घाटन करणार आहेत. आकाशवाणीवरून या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होणार असल्यानं आकाशवाणी MUMBI च्या अस्मिता वाहिनीवरून प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र उद्या दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होईल.
बासष्टाव्या राष्ट्रीय सागरी दिनानिमित्त केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज नवी दिल्लीत सागरी जनजागृती वॉकेथॉनला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. भारताच्या नौवहन क्षेत्राला समृद्ध इतिहास असून हे क्षेत्र भारतीय अर्थव्यवस्थेचा एक आधारस्तंभ आहे. देशाला जगातली सामर्थ्यशाली सागरी सत्ता बनवण्यात युवा वर्ग महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, असं सोनोवाल यावेळी म्हणाले. राष्ट्रीय सागरी दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारताच्या समृद्ध सागरी इतिहासाचं स्मरण केलं आहे. केंद्र सरकार नौवहन क्षेत्राला आणि देशातल्या बंदरांना अधिक मजबूत करण्यासाठी निरंतर प्रयत्न करत राहील, असं ते म्हणाले. नवोन्मेष आणि तंत्रज्ञानाधारित विकासात भारत जागतिक नेता म्हणून उदयास येईल, असं प्रतिपादन वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी काल केलं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं कालपासून स्टार्टअप महाकुंभ कार्यक्रमाच्या दुसऱ्या आवृत्तीला सुरुवात झाली, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय तरुण जग काबीज करण्यास उत्सुक आणि सज्ज असल्याचं ते म्हणाले. या आवृत्तीत तीन हजारांहून अधिक स्टार्टअप्स, एक हजाराहून अधिक गुंतवणूकदार आणि व्यवसाय विकास संस्था आणि पन्नासहून अधिक देशातील सुमारे दहा हजार प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. माजी उपप्रधानमंत्री बाबू जगजीवनराम यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आदरांजली वाहिली आहे. वंचित आणि शोषितांच्या कल्याणासाठी बाबू जगजीवनराम यांनी दिलेला अविरत लढा प्रेरणादायी असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावर लिहिलेल्या संदेशात म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तसंच परदेशी नागरिक कायदा एकोणीसशे सेहेचाळीस आणि भारतात स्थलांतर कायदा दोन हजार हे ब्रिटिशकालीन कायदे या नव्या कायद्याने मोडीत काढले आहेत. गेल्या आठवड्यात संसदेनं हे विधेयक मंजूर केलं. नवीन कायद्यानुसार बनावट पारपत्र वापरणं किंवा पुरवणं या गुन्ह्यांकरता सात वर्षापर्यंत कैद आणि दहा लाख रुपयांपर्यंत दंड अशा शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. I P L cricket स्पर्धेत आज चेन्नई सुपर किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात चेन्नईमध्ये दुपारी साडेतीन वाजता सामना होणार आहे. तर चंदीगडमध्ये राजस्थान रॉयल्स आणि पंजाब किंग्स यांच्यात संध्याकाळी सात वाजता सामना होईल. दरम्यान काल लखनौ सुपर जायंट्सनं MUMBAI इंडियन्सचा बारा धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजीसाठी आलेल्या लखनौ सुपर जायंट्सनं सलामीवीर मिचेल मार्श आणि इडेन मार्कराम यांच्या अर्धशतकांच्या जोरावर निर्धारित वीस षटकात आठ गडी गमावून दोनशे तीन धावा केल्या. MUMBAI इंडियन्सकडून सूर्यकुमार यादवनं त्रेचाळीस चेंडूत सदुसष्ट धावा केल्या. मात्र MUMBAI इंडियन्सला निर्धारित वीस षटकात पाच बाद एकशे एक्क्याण्णव धावा करता आल्या. दिग्वेशला समा सामनावीर घोषित करण्यात आलं.
ब्राझीलमध्ये सुरू मुष्टियुद्ध विश्वचषक स्पर्धेत भारताच्या अभिनाश जामवालनं पुरुषांच्या पासष्ट किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं काल इटलीच्या जियानलुईगी मलंगाचा पाच शून्य असा पराभव केला. जामवालचा अंतिम फेरीचा सामना आज ब्राझीलच्या युरी रिसशी होणार आहे. तर सत्तर किलो वजनी गटाच्या अंतिम सामन्यात भारताच्या हितेशची लढत इंग्लंडच्या ओडेल कामाराशी होईल. हितेशने फ्रान्सच्या माकन त्राओवर पाच शून्य असा शानदार विजय मिळवला होता. यापूर्वी मनीष राठोडने पंचावन्न किलो वजनी गटात कांस्य पदक जिंकलं आहे. प्रख्यात चित्रपट अभिनेते, दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या पार्थिवावर आज MUMBAI च्या पवनहंस स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अभिनेता अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन, प्रेम चोप्रा, सलीम खान, रझा मुराद, राजपाल यादव, दिग्दर्शक सुभाष घई यांच्यासह मनोरंजन विश्वातले मान्यवर यावेळी उपस्थित होते. मनोज कुमार यांचं काल पहाटे खासगी रुग्णालयात वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. देशभक्तीपर चित्रपटांसाठी ओळखले जाणारे मनोज कुमार हे भारत कुमार या टोपण नावानेही ओळखले जात. वो कौन थी, शहीद, उपकार, हिमालय की गोद में, गुमनाम, पत्थर के सनम, नीलकमल, रोटी कपडा और मकान, क्रांती, पूरब और पश्चिम हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. चित्रपटसृष्टीतल्या त्यांच्या योगदानासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार तसंच दादासाहेब फाळके पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. भारतीय हवामान विभागानं पुढचे चार ते पाच दिवस भारताच्या वायव्य भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवली आहे. कोकण आणि गोव्यात नऊ एप्रिलपर्यंत उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या नऊ तारखेपर्यंत दिल्ली, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब आणि गुजरातमध्ये उष्णतेच्या लाटेची परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. दरम्यान आज ओडिशा, ईशान्य भारत, अंदमान आणि निकोबार बेटांवर मेघगर्जनेसह पाऊस तर केरळ, माहे, तामिळनाडू, कर्नाटक, आसाम आणि मेघालयात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. MUMBAI त काल धुळीचं वादळ आलं. धुळीच्या वादळाचा शहरातल्या वाहतूक आणि रेल्वे सेवांवर परिणाम झाला. दरम्यान भारतीय हवामान विभागानं आज राज्यात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यांचा इशारा जारी केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि श्रीलंका यांच्यात ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषधनिर्माण, आरोग्य या महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. स्थलांतर आणि परदेशी नागरिक विधेयक दोन हजार पंचवीसवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची स्वाक्षरी. देशाच्या वायव्य भागात उष्णतेच्या लाटेचा तर दक्षिण भागात मुसळधार पावसाचा इशारा. आणि अभिनेता मनोज कुमार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.